नमस्कार. सर्व पत्रकार बांधवांचे सर्वप्रथम मी महाविकास आघाडीतर्फे हार्दिक स्वागत करतो. आज विषय म्हणजे निवडणूक झाल्यानंतर सर्व जनतेचे आभार मानणे, तुमचे आभार मानणे यासाठी पत्रकार परिषद आयोजित केलेली होती. खरं म्हणजे आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी अपेक्षेपेक्षा जास्ती जीवापाड मेहनत घेतली आणि त्याला तेवढीच तोडीस तोड साथ सर्व महाविकास आघाडीच्या नेत्यांनी दिली. आता निकाल लागल्यामुळे आम्ही जो निकाल लागला तो मान्य केलेला आहे, परंतु तो मान्य करण्यापूर्वी मनात एक शंका आहेच की महाराष्ट्राचा निकाल पाहता EVM मशीनवर सगळ्यांची शंका आहे आणि ते शंकास्पद आहेच. तर त्या दृष्टीने जो जरी शंका असली तरीसुद्धा आम्ही लागलेला निकाल हा मान्य करतो, स्वीकारतो आणि यापुढेसुद्धा आम्ही कार्यकर्त्यांसाठी असेच प्रयत्न करत राहणार आहे. आजपर्यंत कार्यकर्ते माझ्यासाठी आणि आमच्यासाठी राबले. आता पुढे येणाऱ्या काळामध्ये कार्यकर्त्यांच्या निवडणुका राहणार आहे, जसं जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, नगरपालिका असतील, त्यासाठी सुद्धा आम्ही तेवढ्याच मेहनतीने प्रयत्न करणार आहोत आणि हा टेम्पो असाच टिकवून ठेवण्यासाठी प्रयत्नशील राहणार आहोत की जेणेकरून या कार्यकर्त्यांच्या निवडणुकासुद्धा यशस्वीपणे पार पडाव्यात याच्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्नशील राहणार आहोत. आणि ज्या ज्या ज्ञात अज्ञातांनी आम्हाला या निवडणूक काळामध्ये मदत केली, तन मन धनाने ते राबलेले, त्या सर्वांचे मी आभारी व्यक्त करतो.
म्हणजे EVMवर तुम्ही आक्षेप घेतायत, काय नेमक्या अडचणी आल्या किंवा कुठे आपण मागे पडलात?
एक तर सगळ्यात महत्त्वाचं आपल्या जामनेर तालुक्यापुरती जरी म्हटलं तरीसुद्धा प्रत्येक गावामध्ये बघा तुम्ही जनतेचा भरभरून प्रतिसाद होता आणि समोरचे जर पाहिलं तर त्यांची यंत्रणा एवढी नव्हती. आम्ही जसं गावोगावी जाऊन भेटलो, घरन घर सगळ्यांना भेटलो, कार्यकर्ते राबले, तर ते पाहता अपेक्षित असा प्रतिसाद आम्हाला मतपेटीतून आढळला नाही. आणि आमचं तर सोडाच, परंतु महाराष्ट्रामध्ये सुद्धा सगळीचकडे तसेच चित्र दिसते. एवढं एकतर्फी चित्र कसं झालं? आणि नंतर काही लोकांनी तर शंकाही व्यक्त केली. जसं ते एक मनसेचा उमेदवार आहे, त्याने सांगितलं मला 0 मतं मिळाले. कुणाल बाबा धुळ्याचे, धुळे ग्रामीणचे, त्यांच्याही बाबतीत तसंच झालं. आधी 0, मग मोजल्यानंतर काही मतं, परत रिकाउंटिंग केलं, मग तिसऱ्यांदा काहीतरी 1000च्या आसपास मतं आले. तर मग हे सगळं होतं कसं आहे, तर म्हणून ते संशयास्पद वाटायला लागलेलं आहे.
सर, आपण रिकाउंटिंगची काही मागणी केली नव्हती का किंवा?
नाही, अजून तर केलेली नाही, परंतु उद्या आमची पार्टी मीटिंग आहे, त्या मीटिंगमध्ये चर्चा करून काय करायचं ते ठरवू.
आपण नेमके कुठं कमी पडलात सर? म्हणजे कोणते मुद्दे आपण जनतेपर्यंत पोहोचू शकला नाही किंवा कुठं बॅकवर्ड?
मुद्दे कोणत्याच मुद्द्यांमध्ये आम्ही कमी पडलो नाही, फक्त धनशक्तीच्या विरुद्ध जनशक्ती हरली एवढंच म्हणावं लागेल.